नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी सध्या इलं होते वडाळ्यात, म्हणजे मुंबईत मी होतोय. तर मित्रांनो, मी आता चाललो होतोय चालत चालत स्टेशनला आणि वडाळा स्टेशनला माका जाऊन तिकडनं मग CST माका ट्रेन पकडून जायचा होता मनीष मार्केटमध्ये. कारण मित्रांनो, माझा होता थोडासा काम आणि मी शेवटी माझ्या मित्राबरोबर, म्हणजे मित्राक मी इकडे बोलून घेतलं होते. तर माझा मित्र इलेलो असा तुम्ही बघू शकतास. आणि मी मग बसून बसून कंटाळलो होते, कारण स्टेशनला बसून बसून बरोच वेळ झालो होतो. ट्रेन काय आमची इली नव्हती. तर मित्रांनो, शेवटी ट्रेन आमची इलेली होती आणि ट्रेनमध्ये मी उभो राहिलो, माका बसूक काय जागा भेटली नाही. तर मी आणि माझो मित्र उभो होतो. तर तो आपलो मजा घेत होतो, छत्री बित्री घेऊन मस्तपैकी आपलो बाहेर बघत बघत मजा घेत होतो. तर मित्रांनो, आमचं प्रवासाक सुरुवात झालेली होती. नंतर आम्ही स्टेशनवरनं उतरून बाहेर इलाव आणि आम्ही मार्केटच्या दिशेन मित्रांनो चालूक लागला. तर बघूया आता म्हटलं पटापट आधी मार्केटला पोचूया आणि एक एक कामाक सुरुवात करूया. तर शेवटी मी मनीष मार्केटला इलेले होते. इकडे मित्रांनो, मोबाईलचा, टॅबलेटचा तुमचा जा काय काम असात ता पूर्ण प्रॉपर रीतीत होता आणि कमी पैशात होता असा म्हटला जाता. मी ह्याच्या आधी एकदा ह्या मार्केटला येऊन गेलो होते, पण तेव्हा मी काही शूट वगैरे केलं नव्हतं. तर मित्रांनो, म्हटलं आता शूट करूया इले असं तर. तर अशा रीतीने मी एंट्री केली मार्केटमध्ये. मोठा बोर्ड दिसतला तुमका मनीष मार्केट म्हणून आत्ता जा बघितलं असता. त्याच्यानंतर मी आतमध्ये इले. आतमध्ये इल्या इल्या मित्रांनो, मोबाईलचा सगळा चालू झाला आणि जो तो माका हाक मारून बोलवत होतो. तर मित्रांनो, एक माका त्याच्यात भाव माझो भेटलो, तर त्यांना फोन माझो खोलूक घेतला. मी एक फोन आणलो होते आणि माझ्याकडे एक लिनोवोचो टॅब होतो. माका दोन्ही वस्तू ते रिपेअर करूचे होते. पण मित्रांनो, त्यांनी सांगितलं की टॅब काय आमच्याकडे होणार नाही, तुम्ही दुसरीकडे चेक करा. तर सगळी दुकानं बहुतेक जी होती ती आम्ही शोधला मित्रांनो, पण टॅबचा काय आमचा काम झाला नाही. तर म्हटलं बघू त्याच्यानंतर काय करूचं आता. तर मित्रांनो, मोबाईल आम्ही कामाक टाकला आणि आम्ही इलाव बाहेर. तर बाहेर इल्यानंतर मित्रांनो, बघू शकतास तुम्ही, मी एक सेकंड हँड टॅब घेतलाय त्याच मार्केटमध्ये आणि तिकडनं मी त्याका ग्लास वगैरे चेंज केले त्याचो आणि परत एकदा पुन्हा निघाले. तर मित्रांनो, बाहेर इल्यावर पण मार्केट म्हणजे मोबाईल कवर वगैरे जे काय तुमका हवे असतील ते तुम्ही हे बाहेर बघू शकतास. आणि हे नंतर पुढे अजून जसे जसे पुढे जासाल तसे तसे कपड्यांची दुकानं, इलेक्ट्रिक, लहान मुलांसाठी हे आपले टू व्हीलर टाईपमध्ये गाड्या वगैरे सगळा काय होतात आहे. आणि त्याच्यानंतर मी मित्रांनो तिकडनं एक कपडो पण घेतलाय आणि मी आमच्या परतीच्या प्रवासात मित्रांनो निघणार होते. पण तेवढ्यात माका आठवलं की आपलो फोन दिलेलो आहे रिपेअरिंगला, तर तो घेतल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. आणि मित्रांनो, बघू शकतास तुम्ही, ह्या आतडा त्यांना काढून ठेवला नव्हता. आणि नंतर ह्यो जो माझो विवोचो फोन होतो रिपेअरिंग का दिलेलो, त्याचो डिस्प्ले त्यांना चेंज केला मित्रांनो. आणि आतमध्ये कसली तरी चिप गेली होती म्हणून सांगितला, तर ती चिप त्यांना टाकला नाही. आणि त्याच्यानंतर मी स्टेशनच्या दिशेने परत निघाले. स्टेशनला मी पोचलो आहे, बघू शकतास तुम्ही. त्याच्यानंतर ट्रेनमध्ये पण मी बसलो आहे आणि आता मी माझ्या रिटर्न वडाळ्यात जाणार आणि म्हटलं आपण ब्लॉगला संपूया. तर मित्रांनो, मी माझी खरेदी केलेली होती, थोडासा सामान त्याच्या हातात दिलं होतं, थोडासा सामान माझ्या हातात घेतलं होतं. तर सगळे आपापल्या फोनमध्ये बिझी होते ट्रेनमध्ये, बघू शकतास तुम्ही. काका पण आपला टकला खांडवत होता, तो पण कोपलेलो होतो माका वाटतं. आणि नंतर मित्रांनो माका पण आता कोप इलो होतो, उभं राहून राहून मी पण कंटाळलो होते. तर मित्रांनो शेवटी मी माझ्या स्टेशनवर खाली उतरलंय आणि म्हटलं आता पटापट आधी घरी एक्झिट बघूया काय आता जाऊसाठी. त्याच्यामुळे मी एक्झिट शोधत शोधत आपलं निघाले होते. तर ह्या असं बघू शकतास तुम्ही, एक्झिट माका मित्रांनो भेटलं होते. नंतर मी त्या ब्रिजवरती चढले आणि हो ब्रिजवरसून असो काही त्याचो व्ह्यू भेटा, म्हणजे मी जिकडे राहत होते ज्या एरियात अँटॉप हिल म्हणून, तिकडे ह्यो असो व्ह्यू होतो. तर मित्रांनो मी आता माझ्या ब्लॉगला एंड करणार होतोय, तेवढ्यात एक विषय झालो जरा स्टेशनवर. एक लेडीज बाई होती मुस्लिम, तर तिचो एका माणसाने छेड काढलाय, म्हणजे वयस्कर होतो असं नाही, म्हणजे होतो बऱ्यापैकी, पण त्याचो त्यांना छेड काढल्यान. तर मित्रांनो मग तो विषय थोडं वाढलो, ती लेडीज जी होती ती आरडाओरडा करूक लागली. आता पण मी रस्त्याने चालतोय घरी जाऊसाठी. तर मित्रांनो काय विषय झालो, त्यांना त्याका काहीतरी उलटे सुलटे प्रश्न विचारला आणि थोडे असे डेंजरस असे समजून जावं कसले ते. तर त्यांना मग ते त्या बाईक सहन नाही झाले. तिनं आधी एक दोनदा सांगितलं आणि समजावून, असा नाही की नाही बोलली. मी पुढ्यात उभं होतं इथं, ती आपली बोलता आम्ही आपलं ऐकतंय. तर नंतर मी विचारले तिका काय झालं, पण मी या सगळं शूट नाही केलंय, कारण शूट करतोय तर मित्रांनो थोडा रॉंग होता आता, त्याच्यामुळे मी शूट नाही केलंय. पण मी तुमका आता एक्सप्लेन करतोय ती सगळी विषय. तर आम्ही काय नाही केला, तर एका माणसाने त्याच्यावर हात उचललाय. तर म्हटलं हात उचलून हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतात, लिगली काम करूया. कारण मित्रांनो कसं असतं, मारामारी करून सगळे मॅटर नाही मिटत आणि प्रत्येक वेळी हा करणं गरजेचा नसता. कधी कधी चुकून पण होता, असं नाही तो दारू पिलेलो होतो, ही त्याची मेन चुकी होती. तरी पण मग आम्ही काय केला, लिगली जाऊन तिकडे पोलीस उभे असतात, त्यांना मी सांगितलं की असं असं विषय झालेलो आणि त्यांना बोलून आणलं आणि त्याच्यानंतर त्याका त्याच्या ताब्यात दिलं. नंतर त्यांनी काय केलं आणि त्या काय आपल्याला माहीत नाही आणि माका तेवढं वेळ पण नव्हतो थांबू, नाही तर मी थांबलं असतं वेळ असतं तर. तर <laughs> असं जरा मध्ये एक ट्विस्ट इलो, त्याच्यामुळे ही सगळी स्टोरी मी तुमका एक्सप्लेन केली. बाकी तुमका ब्लॉग कसं वाटलो काय वाटलो ह्यो माका खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि जरी दुसरो काही इश्यू असत बाईक रिलेटेड, स्कूटी रिलेटेड, तरी बिंदास कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंट का आणि प्रत्येक सपोर्टला मी नेहमी उभो आहे, कारण माका पण भरपूर सपोर्ट असता आपल्याकडनं, त्याच्यामुळे असं काही विषय नाही. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय. मी पण माझ्या डेस्टिनेशनवर पोचलेलो आहे, सो टेक केअर.